महायुतीतील जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा शिवसेनेसाठी सोडण्याची तयारी दाखवणाऱ्या भाजपनं ठाणे किंवा कल्याण यापैकी एक जागा आपल्याला मिळावी असा आग्रह धरल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. तर ठाणे किंवा कल्याण लोकसभेची मागणी भाजपनं केली असली तरी कल्याणमध्ये विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. दोन हजार एकोणीसच्या युतीतील जागा वाटपानुसार रत्नागिरी सिंधुदुर्ग ही जागा शिवसेनेकडे असल्यानं येथून उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना उमेदवारी मिळावी असा शिंदेंच्या शिवसेनेचा आग्रह होता. त्यामुळे आतापर्यंत या जागेवरील उमेदवाराची घोषणा होत नव्हती. आधी या जागेवर डोळा असलेल्या भाजपनं अखेर ती जागा शिवसेनेला सोडण्याची तयारी दर्शवल्याची चर्चा आहे. मात्र या बदल्यात ठाणे किंवा कल्याणपैकी एक मतदारसंघ सोडा अशी अट भाजपनं ठेवल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. दुसरीकडे कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभेत पदाधिकाऱ्यांच्या बैठका घ्यायला सुरुवात केली आहे. डोंबिवलीमध्ये सोमवारी रात्री शिवसेना पक्षाचा संवाद मेळावा पार पडला. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी प्रतिष्ठेच्या असलेल्या ठाणे लोकसभा मतदारसंघावर भाजपकडून दावा करण्यात येत असतानाच सोमवारी नवी मुंबईतील शिवसेनेच्या शिबिरातही पदाधिकाऱ्यांनी या मतदारसंघाच्या जागेवर दावा केलाय. कोणताही उमेदवार द्या, पण तो शिवसेनेचाच असावा असा सूर सर्वच पदाधिकाऱ्यांनी लावत याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आग्रह धरण्याची भूमिका जाहीर केली आहे. यामुळे या जागेचा तिढा कायम असल्याचं चित्र आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.